बसमध्ये गर्दीत एक काकू माझ्यासमोर उभी होती. तिला पाठीमागून माझा स्पर्श होत असे. नंतर मला ते वेगळंच होऊ लागलं. मी तर नंतर ती काकू माझ्या रूम मालकीणची बहीण निघाली. मग तर काकू माझ्या रूममध्ये येऊन. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं रंगसांज मराठी कथा या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. उन्हाळ्याच्या सुट्टीत मी गावाकडे आलो होतो. मी शिकायला बाहेर होतो आणि तिथेच रूम करून राहत होतो. आता कॉलेजला एक महिनाभर सुट्टी होती, त्यामुळे मी गावाकडे आलो. एक महिना कसा गेला गावाकडे समजले नाही. आता परत मी शहराकडे निघालो. गावामधून मला डायरेक्ट बस नव्हती. 10-15 किलोमीटरवरून मला बस होती. मी तिथपर्यंत एका रिक्षामध्ये गेलो आणि मला बस लागली. बसमध्ये तर खूप गर्दी होती. मला दूर जायचे होते. माझा प्रवास 3-4 तासांचा होता. मला सुरुवातीला थोडी जागा भेटली, पण नंतर बसमध्ये गर्दी वाढतच गेली. मला एक म्हातारे बाबा उभे दिसले. मग मी माझी जागा त्यांना दिली आणि मी बसमध्ये गर्दीत उभा राहिलो. समोरच्या स्टॉपवर परत बसमध्ये गर्दी वाढली. बसमध्ये तर माणसं कमी आणि लेडीज जास्त होत्या. माझ्यासमोर एक काकू उभी होती. काकू तर म्हणता नाही येणार, कारण ती तर खूपच सुंदर आणि तरुण होती. पण तिचे लग्न झालेले होते आणि माझ्यापेक्षा वयाने पण मोठी दिसत होती. त्यामुळे मी तिला काकू म्हणालो. त्या काकूच्या वेणीमध्ये गजरा होता. त्याचा सुगंध दरवळत होता. मी तर तिला खेटूनच उभा होतो. काकूला माझा स्पर्श होत असे तिच्या पाठीमागून, पण गर्दी खूप असल्याने मला काहीच करता येत नव्हते. मी तर दूर पण उभा राहू शकत नव्हतो. आता बसमध्ये तर मी काकूला माझा स्पर्श न होण्यासाठी खूप प्रयत्न करत होतो, पण शेवटी स्पर्श होत होता. नंतर तर तो स्पर्श मला खूप आनंददायी वाटू लागला. माझा स्पर्श जेव्हा काकूला होत असे तेव्हा काकू मला मागे वळून बघत होत्या. मला असं वाटत होतं की काकू मला रागाने बघतात. मी घाबरत पण होतो आणि नंतर सर्व विसरून परत मला तर असं झालं होतं की मला तर वेगळंच होऊ लागलं. मी तर आता ठरवलं की काकू काही पण बोलू दे आणि मी मग माझं काम सुरू ठेवलं. आता काकूला समजलं होतं की मी हटकून स्पर्श करत आहे.
थोड्या वेळाने बसमधली गर्दी कमी झाली होती. मी आता थोडा मागे गेलो, कारण मला भीती पण होती की ती काकू काही बोलेल. त्यामुळे मी गर्दी कमी होताच मी मागे गेलो. थोड्या वेळाने मी बघतो तर ती काकू परत माझ्यासमोर आली. काकू माझ्याकडे बघून थोडी हसली. मला तर आता सुचत नव्हते की काय करावं. काकू मला एक इशारा देत होती, पण मी स्वतःला थोडे सावरले आणि नंतर ती काकू बसमधून उतरली. बसमधून उतरताना काकू माझ्याकडेच बघत होती. मग मी पण बसमधून उतरलो. मी खाली उतरून बघितले तर काकू कुठेच दिसत नव्हती. मग मी माझ्या रूमवर गेलो आणि थोडा आराम केला. मला तर परत बसमधल्या काकूची आठवण आली. मी थोडा फ्रेश वगैरे झालो. नंतर मी रूमच्या गॅलरीमध्ये आलो आणि थोडं इकडे तिकडे बघत उभा राहिलो आणि मला ती बसमधली काकू दिसली. मी तिच्याकडे बघितले आणि तिने माझ्याकडे बघितले. ती काकू तर आमच्या रूम मालकींची बहीण निघाली. मला तर आता बसमध्ये जे घडलं ते थोडं वेगळं वाटू लागलं, कारण ती काकू रूम मालकींची बहीण निघाली. तिने जर रूम मालकीनला सांगितले तर? मी तर विचार करत करत माझ्या रूममध्ये गेलो आणि रूममध्ये बसलो. थोड्या वेळाने कोणीतरी माझ्या रूमचा दरवाजा वाजवला. मी उठलो आणि दरवाजा उघडला. बघतो तर ती बसमधली काकू होती. ती माझ्या रूममध्ये आली आणि मला म्हणाली, तू इथे राहतो का? मला ओळखलं असेल तू, आपण बसमध्ये. मी तर घाबरत म्हणालो होतो, हो काकू, मी इथे राहतो, तुम्ही रूम मालकींची बहीण आहे का? काकू म्हणाली, हो, आता मी इथेच राहायला आले आणि तू बसमध्ये जाणून बुजून ते सर्व. मी म्हणालो, नाही तसं काही नाही, बसमध्ये गर्दी होती ना, त्यामुळे झालं ते. काकू म्हणाली, मला सर्व कळतंय, पण जाऊ दे आता, नंतर कधीच गर्दीचा फायदा घेऊन असं. मी म्हणालो, चूक झाली माझी, आता माझ्याकडून कधीच नाही होणार, सॉरी. काकू म्हणाली, यानंतर असं झालं नाही पाहिजे. तू तर कॉलेजला आहे ना, मग हेच शिकवतात का? आता जर परत तू कधी असं तर बघ. काकूने मला खूप सुनावले होते आणि खरंच मी खूप मोठी गलती केली होती. मी ठरवले होते की आता यापुढे मी कधीच. आणि हे खूप गलत आहे की काही लोक बसमध्ये गर्दीचा फायदा घेतात आणि लेडीजला स्पर्श करतात. हे फार चुकीचे आहे. असे कधीच कोणी पण करू नये. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. ही कथा पूर्णपणे काल्पनिक आहे. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे.